नमस्कार, आज आपण आलेलो आहे सामानगड हा किल्ला पाहण्यासाठी, जो एक अतिशय सुंदर व भव्य असा हा किल्ला आहे, जो चिंचेवाडी या गावात येतो व गडहिंग्लज तालुका, जिल्हा कोल्हापूर व हा महाराष्ट्रात येतो. महाराष्ट्र कर्नाटक बाउंड्रीवर हा किल्ला येतो आणि येथूनच वल्लभगड आहे जवळच व bhudargad सुद्धा आहे. व आता आपण सामानगडवर आहे, हा आपण किल्ला पाहणार आहे. आता आपण महादरवाजावर आहे. किल्ल्यावर गाडी येते व पायरी मार्ग पण दोन जागांवरून आहे व आलोय तिथून आपण गाडी घेऊन किल्ल्यावर.
तर चला पाहू आपण पूर्ण किल्ले सामानगड. या सामानगड किल्ल्यावर खूप मोठे अवशेष आहेत, बघण्यासारखे अवशेष आहेत. या ठिकाणी पहारेकऱ्यांची देवडी आपल्याला पाहायला भेटत आहे. गावातून वर आल्यानंतर या ठिकाणी किल्ले सामानगड या ठिकाणी हा असा रोड गेलेला आहे, आपल्याला पाहू शकतोय. साधारण अर्धा किलोमीटर लांबवर अंतरावर या ठिकाणाहून सामानगड आपल्याला पाहायला भेटत आहे. चिंचेवाडी गावातून वर आल्यानंतर या ठिकाणावरून आपण आलेलो आहे व असा आपल्याला या ठिकाणी बोर्ड लिहिलेला आहे किल्ले सामानगड. समोरच्या बाजूस आपला किल्ला आहे. तर चला जाऊ किल्ले सामानगड.
हे पाहू शकतो आपण गडाचा हा जो आहे मेन एंट्रन्स आहे, किल्ले सामानगड इथे लिहिलेला आहे, पाहू शकतो. तर येथून आता आपण जाणार आहे, प्रत्येक पॉइंटवर गाडी जाते. एंट्रन्स जे आहे तेथून महादरवाजाकडे जाताना तेथे आपण पाहू शकतो तटबंदी आहे व येथून आता आपण महादरवाजाकडे जात आहोत.
या ठिकाणी अशी तटबंदी आपल्याला व्यवस्थित अशी पाहायला भेटत आहे. समोरच्या बाजू जर आपण पाहिलं तर अशी ही या तटबंदीची आपणाला बाहेरून जागा पाहायला भेटत आहे व हा जो आहे हा असा एक भक्कम बुरुज या ठिकाणी पाहायला भेटत आहे. व तशीच ही तटबंदी समोरच्या बाजूने आपण जर पाहिलं तर अशी लांबपर्यंत त्या ठिकाणी गेलेली आहे. तर आपण आता मुख्य जो महादरवाजा आहे त्या बाजूने जाणार आहे. पाहू शकतो आपण हा असा परिसर आजूबाजूचा आपणाला या ठिकाणी असा खालील बाजूस पाहायला भेटत आहे.
समोर पाहू शकतो मे बी हाच आहे महादरवाजा व येथून आता आपण खाली उतरत आहे व महादरवाजा पाहण्यासाठी जात आहे. तर हे पाहू शकतो हा एक बुरुज आहे महादरवाजाच्या येथील व येथे पाहू शकतो आपण मेन तिकडं आपण जे जिथून आपण एंट्री केली तिथून महादरवाजाचा बोर्ड लावला आहे. तसंच आल्यावर इथे हे आहे महादरवाजा, हे पाहू शकतो.
जरा क्लायमेट तर काही नीट नाही दिसत. हे पाहू शकतो देवडी व इथून क्रॉस करून हे इथून या साईडला इथून खाली जायला असा हा मार्ग आहे. खाली पण आपण तेथे असे थोडेफार अवशेष पाहू शकतो. या बाजूने महादरवाजा पाहू शकतो. महादरवाजा असा थोडा थोडा असा ढासळलेला आहे. वरचा जो भाग आहे तो निघलेला आहे त्याचा. या बाजूचे दरवाजा व तिकडचा थोडा भाग राहिलेला आहे फक्त. व इथे पायऱ्या आहेत व तिथे एक काही अवशेष आहेत. हे आपण पाहू शकतो महादरवाजाचे असे कोरीव दगड हे पडलेले आहेत असे काही व तिथे अशी कलाकुसर सुद्धा केलेली आहे दगडांवर पाहू शकतो. वरच्या बाजूस आपल्याला एक बुरुज पाहू शकतो आपण.
व या ठिकाणी अशी भरपूर तटबंदी या ठिकाणी
हे या ठिकाणी अशी ही सुंदर अशी तटबंदी आहे व हाही एक बुरुज आहे व येथे हाही सुद्धा एक बुरुज आहे. दोन बुरुज आपण पाहिलेले आहेत.
पाहू शकतो तटबंदी अशी व या ठिकाणचा बुरुज आपण प्रथम पूर्ण बाहेरच्या बाजूने दाखवणार आहे व ते झाल्यानंतर आपण मेन किल्ल्यामध्ये ज्या विहिरी किंवा सात कमानी विहीर जी मेन अट्रॅक्शन आहे ते पाहणार आहे. तर प्रथम आपण पूर्ण गडाची फेरी ही मारू. तटावरून तर जास्त आपल्याला फिरता येत नाही, त्याच्यामुळे आपण गाडीवरूनच या ठिकाणी पाहणार आहे. ही एक ठिकाणी अशी पाहू शकतो.
एक.
पाहू शकतो या ठिकाणी शौचकूप व महादरवाजा या बाजूला आहे, तसेच या बाजूला सात कमानी विहीर आहे, ती आपण पाहायला जाणार आहे. पण आता ही अशी समोरची तटबंदी पाहत पाहत चाललेलो आहे महादरवाजाच्या दिशेने. पाहू शकतो शेवटच्या या बुरुजाच्या बाजूला असं आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. आज 31 मे 2023 आहे व वादळी पाऊस सुरू झालेले आहेत. ह्या ठिकाणी आपण आता शेवटचा जो बुरुज व आपण शौचकूप वगैरे जे आहे त्या ठिकाणी आलेलो आहे. हे पाहू शकतोय या ठिकाणी हा लांबवरून आपणाला खालील बाजूसने दिसणारा बुरुज आहे. असा या ठिकाणी बुरुज आपणाला पाहायला भेटत आहे व्यवस्थित असा.
या ठिकाणचा जो बुरुज आहे हा सोंडी बुरुज आहे, पाहू शकतोय आपण. असा या ठिकाणी सोंडी बुरुज आपणाला व्यवस्थित असा पाहायला भेटत आहे. या सोंडी बुरुजाच्या आपण शेवटच्या भागात आता आलेलो आहे. पाहू शकतोय आपण असा हा सोंडी बुरुज या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. या ठिकाणी पाहिलं बंदुकीचा मारा करण्यासाठी या ठिकाणी जंग्या ठिकठिकाणी आहेत. तटबंदी ही खूप लांबपर्यंत आपणाला पाहायला भेटत आहे. या ठिकाणी सोंडी बुरुजाच्या बाजूने थोडं पुढं आल्यानंतर या ठिकाणी आपणाला एक अशी विहीर पाहायला भेटत आहे. पाहू शकतोय आपण अशी ही विहीर या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे व विहिरीच्या खालच्या बाजूस जायला आपणाला या ठिकाणी रस्ता आहे. या ठिकाणी खूप मोठी विहीर असावी अशी एक शक्यता आहे. या ठिकाणी पाहू शकतोय आपण खूपच खोल, उरी बापरे, खूप मोठी खूप विहीर या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. व या विहिरीच्या थोडं या बाजूला आलं आणि नंतर आपणाला अशी या ठिकाणी या बाजूची तटबंदी पाहायला भेटत आहे. ही सोंडी बुरुजांकडे गेलेली तटबंदी आपणाला लांबपर्यंत अशी पाहायला भेटत आहे. त्यांची ही तटबंदी आपणाला अशी पाहायला भेटत आहे. शेवटपर्यंत व्यवस्थित असणारी ही तटबंदी या ठिकाणी अशी पाहायला भेटत आहे. या ठिकाणी पायऱ्या आहेत, म्हणजे हा चोरखिंड आहे.
सोंडी बुरुज व साखर विहीर पाहून आता आपण सात कमानी विहीर पाहण्यासाठी जात आहे.
या ठिकाणी समोरच्या बाजूस पाहू शकतो आपण सात कमान विहीर असा बोर्ड लिहिलेला आहे व्यवस्थित असा. व आता आपण या सात कमानी विहिरीमध्ये जाणार आहे. खूपच सुंदर या सामानगडाचं जे अट्रॅक्शन आहे, या सामानगड किल्ल्याचं जे मेन अट्रॅक्शन आहे ते हे सात कमान विहीर आहे. एक खास अट्रॅक्शन आहे. जमिनीच्या आत पोटामध्ये कोरत नेलेला या ठिकाणी ही विहिरीचे आपणाला या ठिकाणी असं पाहायला भेटत आहे.
समोरच्या बाजूस अत्यंत वेगळ्या पद्धतीचे कोरीव काम असलेली ही विहीर आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. ही अशी कोरीव विहीर
केवढं बेडकं आहेत.
ही अशी या ठिकाणचं मेन अट्रॅक्शन आहे. वल्लभगडवर सुद्धा आपणाला अशीच विहीर पाहायला भेटते. तसेच कमळगड या किल्ल्यावर, दातेगड या किल्ल्यावर आपणाला अशा प्रकारची विहीर पाहायला भेटत आहे. धन्यवाद. अशी आपणाला सात कमान विहीर या ठिकाणी पाहायला भेटत आहे. असं खूप मोठं लांबपर्यंत या ठिकाणी आपण पाहू शकतो झाडं या विहिरीचं पसरलेलं आपणाला पाहायला भेटत आहे. खूपच मोठी विहीर ही आहे सामानगडावरची. असा हा परिसर आपणाला पाहायला भेटत आहे. आता आपण ही विहीर पाहून आल्यानंतर त्याच्याच बाजूला दुसरी एक जोड विहीर आहे, ती पाहू शकतोय. अशी या ठिकाणची जोड विहीर या ठिकाणी पाहायला भेटत आहे. ही विहीरसुद्धा खूप मोठी विहीर आहे. तर आता आपण त्या विहिरीमध्ये आत जाऊन पाहणार आहे. खूप मोठं व चांगली विहीर या ठिकाणी आपणाला ही पाहायला भेटत आहे. सात कमान विहिरीमध्ये आजसुद्धा आपणाला पिण्यायोग्य पाणी आहे. त्याच्यामुळे सामानगडावर आपणाला वर्षभर पिण्यासाठी पाण्याची सोय होते. हे निश्चित अशी ही विहीर पाहायला भेटत आहे. अशाच प्रकारची विहीर गंधर्वगड याही किल्ल्यावर आपणाला पाहायला भेटत आहे. पाहू शकतो आपण, ही खूप मोठी असणारी अरे, परंतु सध्या गाळाने ही पूर्ण भरून गेलेली आहे.
ही साखरवीर नाही आहे, साखरवीरला इकडे रोड गेला.
हां,
तर इथं सात कमान विहीर व ही जोड विहीर आपण पाहून भवानी मंदिर व अंधार कोठडी ही पाहण्यासाठी जात आहे.
त्याच्या अगोदर या बाजूला एक भूमिगत भुयार आहे, ते पाहणार आहे. त्याच्यानंतर आपण भवानी माता मंदिर व त्याच्या बाजूला अजून एक विहीर आहे, तीही पाहणार आहे व अंधार कोठडी आहे, तीही पाहणार आहे. तर चला पाहून घेऊ.
आणि आम्हाला फायनली दर्शन झालं आहे मोर. समोर पाहू शकतो आपण मोर असं रानातनं जात आहे, हे पाहू शकतो. येथे आहे मोर, सध्या झाडामागे लपलेला आहे. व मोराला पाहून आपण येथे शौचकूप हे पाहू शकतो.
बंद करते याच
हे आहे शौचकूप.
इथून आता आपण आत मकडी असल्यामुळे आपण जाणार नाहीये. आपल्याला चांगलाच एक्सपिरियन्स आहे या मकड्यांचा. शौचकूप पाहून झाल्यावर आता आपण तटबंदीवर फिरणार, म्हणजे रोडवरून तटबंदीवरून फिरणार आहे.
झाडे असल्यामुळे व जाण्यासाठी मार्ग नसल्यामुळे आपण या ठिकाणची जी तटबंदी आहे ही रस्त्यावरूनच आपण दाखवणार आहे. या ठिकाणी एक आपणाला असा बुरुज पाहायला भेटत आहे. हा बुरुज या ठिकाणी आहे.
तर आता हे पाहू शकतो, तोच मोर आपल्याला जवळून येथे दिसत आहे, जवळून आहे तो. हे पाहू शकतो, समोरच आहे तो सुंदर असा मोर जंगलात टहळत आहे. या बाजूचा पूर्ण आता आपण पाहिलेले आहे, म्हणून आता आपण जाणार आहे येथून व दुसऱ्या बाजूनं अवशेष पाहणार आहे.
फोटो काढ.
तर चला जाऊ शकतो.
सामानगडाच्या प्रत्येक पॉईंटवर आपण गाडी घेऊन जाऊ शकतो.
सामानगडच्या प्रत्येक पॉइंट वर आपण गाडी घेऊ शकतो, नेऊ शकतो व तिथला आपण पाहू शकतो ते गाडी नेऊन. तर आता आपण हा जो रोड गेलेला आहे या रोडवरून जाणार आहे. मे बी इकडं भूमिका ते बुरुज आहे,
भूमिगत भुयार, भूमिगत.
भूमिका भुयार आहे.
शेवटच्या बाजूचे बुरुज पाहून आपण आता आलेलो आहे या चोरखिंडीकडं. चोरखिंड, तर त्यात आपण चोरखिंड पाहण्यासाठी खालील बाजूस जात आहे. या ठिकाणी पाहू शकतोय असा चोरखिंडीकडे जाण्यासाठी मार्ग आहे, पाहू शकतोय. या बाजूला अशी आपली ही चोरखिंड आहे व बुरुजाच्या बरोबर वरच्या बाजूला ही आपली अशी चोरखिंड आहे, पाहू शकतोय आपण. 6 8 चोरखिंड नाव काय आहे हे इथं आल्यानंतर समजून जातं व्यवस्थित व कोणालाही लक्षात येत नाही. अशा ठिकाणी ही चोरखिंड आहे व या ठिकाणी गुप्त मार्ग असल्यामुळे आपणाला या ठिकाणी या अशा वास्तूला चोरखिंड हे नाव पडलेले आहे. व ही चोरखिंड पाहून आपण आता पुढील वास्तू पाहण्यासाठी जात आहे. व्यवस्थित व भव्य असणारी व या ठिकाणी आपण पाहू शकतो देवडी असू शकते. चोरखिंड पाहून आपण आता आलेलो आहे. जय, ही जी तुझ चोरखिंड पाहून आला ती कशी वाटली तुला?
खूपच सुंदर आणि गुप्त अशी चोरखिंड आहे, पाहू शकतो आपण. म्हणजे जाण्यासाठी पण चांगली अशी सोय केलेली आहे व आता म्हणजे असं काही घाण वगैरे सुद्धा नाहीये, खूपच चांगलं आहे. खिंडीपासून आपण पुढे अवशेष जे आहेत ते पाहण्यासाठी जात आहे व ही पाहू शकतो आपण पूर्ण अशी ही तटबंदी आहे व तटबंदीवरून आता आपण जातो आहे. हा एक असा हा बुरुज आहे, येथे पाहू शकतो आपण वाशी तटबंदी गेलेली आहे. हे पाहू शकतो ही अशी हा एक बुरुज आहे व तशी तटबंदी गेलेली आहे व तिकडं सुद्धा एक झेंडा लावलेला आहे, म्हणजे तिथेही सुद्धा एक बुरुज आहे. हे पाहू शकतो ही तटबंदी व रोड पण सुंदर असा केलेला आहे. या तटबंदीला पाहत पाहत आता आपण जाणार आहे व सुंदर अशी ही तटबंदी आहे. व येथेही सुद्धा एक हा बुरुज आहे. किल्ल्यावर तसे खूप सगळे बुरुज आहेत, म्हणजे मेन आहे ते 8च आहे.
येतो बुरुज
तर आता आपण वेताळ बुरुजावर आलेलो आहे. हा आहे वेताळ बुरुज, पाहू शकतो सुंदर असा हा बुरुज आहे व आपला भगवा.
डोलाने फडकत नाही.
तर आता आपण आपला वेताळ बुरुज पाहून जात आहे.
इथे फोटो काढ. आपण जे भवानी मातेचं मेन मंदिर आहे व या ठिकाणी दारू कोठार आहे ते आपण पाहायला जाणार आहे. या ठिकाणी एक छोटी विहीर ला वास्तू दिसत आहे. ही जोड विहीर असावी. या ठिकाणी अशी पूर्वी विहीर खोदण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी एक समाधी किंवा काही पाहण्यास भेटत आहे. या ठिकाणी पाहू शकतो आपण यात्री निवाससुद्धा आपणाला आहेत पाहायला भेटत आहे व या ठिकाणी डॉमेट्री हॉल वगैरे गड हिंगलज हद्द सुरू असं लिहिलेलं आहे. या ठिकाणी पाहू शकतोय आपण अशी सामानगड किल्ल्याची व्यवस्थित अशी माहिती लिहिलेली आहे. उपहारगृह वगैरे सर्वची सोय या ठिकाणी आपणाला केलेली पाहायला भेटत आहे.
पण किल्ला जसा एक सलग पाहतो, या किल्ल्यावर आपल्याला तसं पाहता येत नाही. यावर जसं आपण एक सलग पाहतो, ओ तीन तीन मोर आपण तिथे पाहू शकतो
मोर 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 भेट सुद्धा नाहीत
आणि ते काही भेद पण नाही आहेत आपल्याला, ते पाहू शकतो समोर
मोर आणि लांडोर.
मोर आणि लांडोर आहे, पाहू शकतो सुंदर असे.
चल
खूपच सुंदर.
गडाची तटबंदी ही खूप आजसुद्धा व्यवस्थित आहे. खूप लांबपर्यंत पसरलेली ही तटबंदी आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे.
मित्रांनो, हे आहे भूमिका धान्य कोठार.
भूमिगत.
भूमिगत कसं काय, तर हे बघा आत आहे हे कोठार. खूपच सुंदर असं हे कोठार आहे. हे गडावर धान्य कोठाराची वास्तू आजही इतिहासाच्या पाऊल खुणा दाखवत उभी आहे असे येथे लिहिलेले आहे.
हे बुजलेलं आहे.
व हे जे आहे ते बुजलेलं आहे, पण हे आहेत, पण ह्याच्या आत सुद्धा मकडेचा धुमाकूळ आहे.
ते बाकी नको काय.
आपण एक बुरुज पाहू शकतो, हा आहे. व आता आपण तटबंदी पाहत जात आहे. किल्ला आपण एक सलग असा जसं पाहतो तसं या किल्ल्यावर आपण पाहू नाही शकत, का की या किल्ल्यावर प्रत्येक पॉइंटवर गाडी जाती, म्हणून आपल्याला सेपरेट सेपरेट पाहावं लागतं. व या किल्ल्यावर आता थोडीशी असं आपल्याला शोधावं लागणार वस्तू, का की असे मधून मधून रस्ते गेलेले आहेत. जसे आता आपण पाहू शकत होतो, हे मेन मंदिर होतं, तिथून हे आहे.
आता आपण पुन्हा मेन दरवाजापाशी आलेलो आहे.
आता आपण पुन्हा तिथे आहे तो मेन दरवाजा, मेन दरवाजापाशी आलेलो आहे.
हा झेंडा बुरुज. सर्व वास्तू पाहून या झेंडा बुरुजापाशी आलेलो आहे व या ठिकाणी आपली ही या किल्ल्याची गडफेरी पूर्ण होत आहे. हा पाहू शकतो असा हा झेंडा बुरुज या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. 15 ऑगस्ट 26 जानेवारी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होत असतो. असा हा आपला झेंडा बुरुज या ठिकाणी पाहायला भेटत आहे. व या ठिकाणचा आल्यानंतर खाली जे चिंचेवाडी गाव आहे त्या गावाचा विहंगम असा परिसर आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. व आपण जी गाडी घेऊन येतो त्या ठिकाणी जाऊन कोपऱ्यातून सरळ आत या ठिकाणी येत असतो व महादरवाजाच्या आत आल्यानंतर आपण सर्व वस्तू या ठिकाणी पाहू शकतो. तर चला, झालेला आहे आपला किल्ला या ठिकाणी पूर्ण व्यवस्थित असा पाहून. व यानंतर जो आपला किल्ला होणार आहे तो bhudargad हा होणार आहे.
सामानगड हा किल्ला माझा 389 नंबर किल्ला आहे. व आता आपण येथेच किल्ला आता आपला पूर्ण बघून झालेला आहे.
गडावर वर आल्यानंतर या ठिकाणी झेंडा बुरुजाला जागा गेलेली आहे व समोरच्या बाजूस भवानी माता मंदिर व इतर वास्तू पाहण्यासाठी गेलेले आहे. आणि सामानगड हा किल्ला नावाप्रमाणेच सामान आहे, सामानगड आहे व्यवस्थित. व या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात हुल्लडबाजी चालते कॉलेजच्या मुलांची, त्याच्यावर कुणीतरी आवर घातला पाहिजेच.
गडावरचे सर्व अवशेष पाहून आपण आता अंधार कोठडी जी आहे ती पाहण्यासाठी आलेलो आहे. या किल्ल्याचे जे मेन अट्रॅक्शन म्हणू शकतो आपण, व्यवस्थित व चांगली वास्तू ही जी आहे ही या अंधार कोठडी ही आहे. व आता आपण ही अंधार कोठडी पाहू शकतो. या ठिकाणी अंधार कोठडी या ठिकाणी एक विहीर आहे व आता आपण ही पाहण्यासाठी जात आहे. खूपच सुंदर व जमिनीच्या आतमध्ये जसे आपण सात कमानी विहीर आहे त्याच पद्धतीची ही सुद्धा विहीर आपणाला पाहायला भेटत आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे दातेगड, कमळगड, पुन्हा अजून आपला वल्लभगड या ठिकाणी अशा आपणाला या भूमिगत विहिरी पाहायला भेटतात. त्याच्यातीलच ही विहीर अशी आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. समोरच्या बाजूस पाण्याने पूर्ण भरलेली विहीर आपणाला पाहायला भेटत आहे. या ठिकाणच्या पुढच्या बाजूस आपण जाऊ नाही शकत. या किल्ल्याचं जे मेन अट्रॅक्शन आहे ती ही अंधार कोठडी आहे, पाहू शकतो आपण. व ही पूर्ण पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. पूर्ण किल्ला पाहून झालेला आहे आपला व या ठिकाणी आपली गडफेरी पूर्ण होत आहे. धन्यवाद. सर्व वास्तू पाहून व सर्व अवशेष पाहून आपण आपली परतीचा प्रवास सुरू केलेला आहे. पाहू शकतो आपण अंधार कोठडीला या ठिकाणी एक असा रूम आहे. तसेच या ठिकाणी एक आपणाला असा पाहायला भेटत आहे. समोरच्या बाजूस सुद्धा आपणाला पाहायला भेटत आहे. खूप मोठ्या प्रमाणात असणारी ही अंधार कोठडी आहे. सर्व किल्ला पाहण्यासाठी आपणाला एक तासाचा वेळ पुरेसा होऊन जातो.
या ठिकाणी असा हा बुरुज आहे व तिथे थोडी माहिती आहे व अशी तटबंदी आहे सुंदर अशी व हे आहे एंट्रन्स गेट. सामानगड या किल्ल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल जय ॲडव्हेंचर्सला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटाई आहे तिला दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय.